कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पर्यटनाचा मानबिंदू असलेल्या मालवणमध्ये पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. राज्यातून तसेच राज्याबाहेरून हजारो पर्यटक कुटुंबियांसमवेत मालवणमध्ये दाखल झाले आहेत. सिंधुदुर्ग किल्ला, राजकोट किल्ला आणि वॉटर स्पोर्ट्सला पर्यटकांची सर्वाधिक पसंती पाहायला मिळत आहे. मे महिना म्हणजे सुट्ट्यांचा कालावधी सुरू झाल्याने पर्यटनाचा आनंद अनुभवण्यासाठी हजारो पर्यटक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मे महिन्यात मालवणमध्ये दाखल झाले आहेत. दांडी आणि चिवला बीचवर पर्यटक वॉटर स्पोर्ट्सची मजा लुटत आहेत. वॉटर स्पोर्ट्समध्ये स्कुबा डायव्हिंग, बनाना रायडिंग, स्नॉर्कलिंगला पर्यटकांनी अधिक पसंती दिली आहे. मे महिन्याची सुरुवात झाली असून शेवटच्या आठवड्यात मालवणमध्ये पर्यटकांची मांदियाळी दिसून येईल.
आम्ही दोन दिवस झाले इथं थांबलेलो आहे. आम्ही इथं मालवणमध्ये अ, समुद्रात इथं पॅरासेलिंग वगैरे अ, पाच सहा राईड केलेत आणि कोकण म्हणजे एक नंबर सर्वप्रथम. मालवण हे ठिकाण खूप म्हणजे खूप सुंदर आहे. कोकण हा जगण्याचा एक सुंदर म्हणजे सुंदर हे कोकण कोकण आहे.
कराडवरून आलोय. खूप छान वाटतंय. आता अप्रतिम राईड वगैरे आहेत, पाच सहा राईड आहेत. अ, परत जेवण पण एक नंबर आहे, एक नंबर बीच आहे. अ, फिराय फॅमिलीसाठी आपण घेऊन येऊ शकता. एक नंबर आहे चांगला.
मालवणमध्ये आल्यानंतर आम्ही दोन दिवस झालं मालवणमध्ये आलोय. खूप छान वाटलं मालवणमध्ये. मालवणमध्ये आम्ही वॉटर राईड घेतल्या, त्यामध्ये पाच राईड एन्जॉय केल्या. परत मिश आपला फिश सुरमई असेल, परत दोन तीन फिश आम्ही ट्राय केले, ते पण छान होते. आणि मालवण हा कोकणी भाग हा खूप छान आहे.
सिंधुदुर्ग किल्ल्यावर गेला होता की नाही?
हो, आता तिकडेच चाललोय सिंधुदुर्ग बघायला.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा उभारला जातोय तिथे, अं, कसं पाहता तुम्ही त्याकडे?
खूप अप्रतिम मूर्ती आहे.